नमस्कार, news nama बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दहावी बोर्डाचा निकाल लागला आहे आणि राज्याचा निकाल पाहता पुन्हा एकदा लातूर पॅटर्नचा दबदबा अर्थात लातूर बोर्डाचा दबदबा राज्याच्या निकालामध्ये दिसतोय. 100 पैकी 100% गुण घेणाऱ्या 187 विद्यार्थ्यांपैकी 123 विद्यार्थी लातूर बोर्डाचे आहेत. आपल्यासोबत लातूर बोर्डाचे तथा कोल्हापूर बोर्डाचे अध्यक्ष सुधाकर तेलंग सर आपल्यासोबत आहेत. सर, आपलं स्वागत आहे news namaमध्ये. कसं बघता तुम्ही या वर्षीच्या निकालाकडे? लातूरचा टक्का वाढला आहे का? आणि 187 पैकी 123 विद्यार्थी या तुमच्या कार्यकाळात, हे दुसरं वर्ष आहे असं घवघवीत यश मिळवण्याचं लातूर बोर्डाचं, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्व उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे खूप खूप अभिनंदन.
होय.
मित्रांनो, लातूर पॅटर्नने पुन्हा एकदा आपला ठसा उमटवलेला आहे. मागच्या 3 वर्षाचा विचार करता या वर्षी मार्च 2024च्या SSCच्या परीक्षेमध्ये 187 पैकी 123 विद्यार्थी लातूर विभागीय मंडळाचे 100% गुणासह उत्तीर्ण झालेले आहेत. तर मार्च 2023च्या परीक्षेमध्ये 153 पैकी 108 विद्यार्थी 100% गुणासह उत्तीर्ण झाले होते लातूर विभागाचे. आणि त्यापूर्वी मार्च 2022च्या परीक्षेमध्ये 122 पैकी 70 विद्यार्थी हे 100% गुणासह उत्तीर्ण झाले होते.
बरोबर, अगदी बरोबर.
याचबरोबर आणखीन एक गुणवत्तेची परंपरा कायम केलेली आहे दहावीच्या विद्यार्थ्यांनी लातूर विभागाच्या. महाराष्ट्रामध्ये पर्सेंटेज वाईज पाहता 75% पेक्षा जास्त गुण घेणारे विद्यार्थी इथे जवळपास 43.62% आहेत.
क्या बात.
तर खूप गुणवत्तापूर्ण निकाल लागलेला आहे.
निकाल.
त्याबद्दल सर्वांचे पुनश्च अभिनंदनही करतो आणि खूप आनंद झालेला आहे मला या विभागाचा आणि कोल्हापूर विभागाचा अध्यक्ष म्हणून.
होय होय,
कोल्हापूर विभागाचा सुद्धा निकाल खूप सुंदर लागलेला आहे.
बरोबर.
महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर विभाग कोकण विभागानंतर दुसऱ्या क्रमांकावर 97.45% गुण घेऊन त्या एवढ्या पर्सेंटेजनं विद्यार्थी पास झालेले आहेत.
हो. आणि लातूर आणि कोल्हापूरकडे तुलनात्मकदृष्ट्या कसं बघता आपण निकालाकडे?
लातूरचा गुणवत्तापूर्ण निकाल आहे, कोल्हापूरचा गुणवत्ता प्लस सांख्यिकीय दृष्टी सुद्धा चांगला निकाल लागलेला आहे.
अच्छा, आम्हाला आठवते सर घटना, ज्यावेळेस ऋषिकेश नावाचा विद्यार्थी लातूर म्हणजे बोर्डाच्या अंतर्गत लातूरच्या जवळच असलेला विद्यार्थ्याचे वडील वारले, तुम्ही त्याला गेलात, त्याला मोटिवेशन केलात, त्यांना परीक्षा दिली, त्याचं काय झालं? आणि अशीच एक विद्यार्थिनी कोल्हापूरला पण होती, त्या विद्यार्थिनीचं काय झालं?
हा एक नवीन पिढीसाठी आणि महाराष्ट्राच्या पुढच्या मुलांसाठी प्रेरणा देणारा भाग ठरलेला आहे. ऋषिकेश रामनाथ पुरी नावाचा विद्यार्थी बोरी येथे लातूर जिल्ह्यामध्ये लातूर तालुक्यामध्ये शिकायला होता, परंतु त्याचे वडील दहावीच्या पेपरच्या पहिल्या दिवशी त्यांची मयत झाली आणि त्या दिवशी तो 10:30 वाजता आपल्या वडिलांना मुखाग्नी देऊन 11 वाजता परीक्षेला आम्ही ढाळेगाव येथे त्याच्या मूळ गावी अहमदपूर तालुक्यामध्ये त्याला सोय केली, बसवलं, त्याला धीर दिला, त्याला परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या आणि त्याने 83% गुणासह दहावीची परीक्षा पास केलेली आहे.
बरोबर, सोय केली त्याची. क्या बात आहे, खूप छान सर, खूप छान.
हे एक अभिमानाची बाब आहे. एवढ्या मोठ्या संकटावर मात करून 83% गुण विद्यार्थी घेऊ शकतो आणि हे आम्हाला बोर्डाला समाधान पण आहे.
होय, अगदी बरोबर आहे. एकूणच काय तर हा जो अधोरेखित झालेला निकाल आहे, लातूरचं लक्ष दरवर्षी सगळ्यांचं लातूरकडेच असतं, तर यामध्ये अभिनंदन तर तुम्ही केलं आहे, म्हणजे नवीन विद्यार्थ्यांचं जे अभिनंदनास पात्र आहे त्यांचं, परंतु नाउमेद न होता खचून न जाता पुन्हा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना किंवा नापास झालेल्या विद्यार्थ्यांना आणि एकूणच विद्यार्थ्यांना पुढे आपल्या करिअरच्या संधी निवडण्यासाठी तुमचा आता मोलाचा काय संदेश असणार आहे?
लातूर विभाग फक्त गुणवत्तापूर्ण आणि उच्च दर्जाचे मार्क घेतलेल्या उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठीच नाही, तर जे अनुत्तीर्ण झालेले विद्यार्थी आहेत त्यांनी खचून न जाता पुन्हा परीक्षेचा फॉर्म भरायचा आहे आणि लातूर विभागाच्या नाविन्यपूर्ण उपक्रम नापासाचा शिक्का पुसून टाका हा उपक्रम आपण जो राबवतोय त्याच्यामध्ये सहभागी व्हायचा आहे. माझ्या मुख्याध्यापकांना माझे निर्देश आहेत की त्यांनी सर्वच अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांचे फॉर्म भरायचे आहेत. त्यांना 25 गुणाची तयारी आपण 25 दिवस नियोजनबद्धपणे वेळापत्रक तयार करून उच्च दर्जाच्या शिक्षकांकडून ऑनलाईन झूम मीटिंगद्वारे आपण त्यांना लिंक देणार आहोत विद्यार्थ्यांना मुख्याध्यापकाच्या थ्रू आणि आपण परीक्षेमध्ये तयारी करून घेणार आहोत. 100% विद्यार्थी हे पास झाले पाहिजेत आणि 100% विद्यार्थी परीक्षेला बसले पाहिजेत. कोणीही माझ्या विभागामध्ये अनुत्तीर्ण राहायला नाही पाहिजेत. हा नापासाचा शिक्का कपाळावर घेऊन तो जगला नाही पाहिजेत आणि तो मान उंचावून जगला पाहिजेत. अनुत्तीर्ण न राहता तो उत्तीर्ण झाला पाहिजे, यासाठी हा उपक्रम करतोय.
बरोबर, अगदी बरोबर सर.
धन्यवाद सर.
तर हे होते उपक्रमशील ज्याला आपण म्हणतो असे प्रशासकीय अधिकारी, दहावी आणि 12वी बोर्डाचे लातूर आणि कोल्हापूर बोर्डाचे अध्यक्ष सुधाकर तेलंग, ज्यांनी वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे लक्ष वेधून घेण्याचं काम केलं आणि त्यांच्या या आपल्या या लातूर बोर्डानं पुन्हा एकदा लातूर पॅटर्नचा दबदबा सिद्ध केला आहे. 187 पैकी 123 विद्यार्थ्यांनी 100 पैकी 100% गुण घेऊन लातूरचा नावलौकिक उंचावण्याचा प्रयत्न केला आहे. कॅमेरा पर्सन संतोष माने, इस्माईल शेख, news nama, Latur.